नमस्कार, आपण या व्हिडिओमध्ये आज चुलीवर kaju bhajne आणि फोडण्याची पूर्ण प्रक्रिया पाहणार आहोत. चला आता आपण चूल पेटवून घेऊ. चूल पेटवण्यासाठी शेतातच वाळलेले गवत, काड्या यांचा वापर आम्ही केला आहे. वाळलेले गवत असेल तर चूल लवकर पेटते. चूल पेटली आहे. आता आपण यावर kaju भाजायला ठेवूया. काजू भाजण्यासाठी जुनी जाड बुडाची पाटी किंवा कढई वापरावी, कारण काजू भाजताना काजूमधील तेल त्यात उतरते आणि कढई काळी पडते. काजू भाजत असताना काजू फुटून त्यातील तेल आपल्या अंगावर उडून भाजू शकते, म्हणून काजू भाजत असताना काळजी घ्यावी. आता काजूमधील तेल बाहेर यायला लागले आहे. मागच्या वर्षी आमचे काजू जरा जास्तीच भाजले गेले होते आणि थोडेसे करपले होते, त्यामुळे आता जरा आधीच आपण काजू काढून घेऊयात. काजू मस्त भाजून तयार झाले आहेत. चुलीमध्ये मगाशी आम्ही काही बटाटे भाजायला ठेवले होते, ते देखील छान खरपूस भाजले आहेत. आता हे भाजलेले बटाटे खाण्यासाठी आपण ही प्लेट राखेने स्वच्छ धुवून घेऊयात. पूर्वीच्या काळी भांडी धुण्यासाठी काही साबण किंवा डिशवॉश लिक्विड नव्हते, तेव्हा राखेने अशीच भांडी घासली जायची. चला आता हे बटाटे सोलून कट करून त्यामध्ये तिखट मीठ घालून घेऊयात. भाजलेले बटाटे खाण्यासाठी तयार झालेत. शेतामध्ये आलोय आणि चूल देखील पेटली आहे. चुलीवरचा चहा तर झालाच पाहिजे. हा आमचा चहा तयार झाला. आता आपण काजू फोडूयात. काजू फोडताना हातामध्ये हँड ग्लोव्ज किंवा प्लास्टिक पिशवी घालून फोडावे, नाहीतर काजूमधील तेल जर आपल्या हाताला लागले तर आपली स्किन जळते. काजू फोडताना काजू बीची निमुळती बाजू आहे त्या साईडने काजू उभा धरावा आणि फोडावा. असं फोडताना लवकर फोडला जातो आणि काजू पूर्ण निघतो, तुकडे होत नाहीत. हा बघा, पूर्ण काजू निघाला आहे. आपले काजू फोडून तयार आहेत. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.